नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, आज आम आपण आलेलो आहोत खडांगळीमधील प्रगतशील शेतकरी कोकाटे साहेब यांच्या प्लॉटवरती. तर यांनी आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टोज बॅक्टो किट हे त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटसाठी वापरलं होतं. तर आपण जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले. बोला, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सागर सोमनाथ कोकाटे, खडांगळी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ सदोतीस पस्तीस एकाहत्तर. आम्ही किट वापरलेली, पंधरा दिवशी वापरले होते टोमॅटोला. टोमॅटोला वापरल्यानंतर त्याचे फुटवे, ग्रीनरी म्हणजे जबरदस्त रिझल्ट आलेले आहे आणि फुलं फुलं सेटिंग बी व्यवस्थित आहे आणि
म्हणजे तुम्ही समाधानी आहे बुवा हे किट?
समाधानी आम्ही किट वापर
तर इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगशाल?
नाही, वापरा वापरायला पाहिजे, काहीच अडचण नाही, शंभर टक्के वापरायला पाहिजे.
तर अ, मित्रांनो, मी एकदा तुम्हाला सांगतो की या ब- किटमध्ये अ, तुम्हाला काय काय बघायला भेटतं. तर अ, सर्वप्रथम आपल्याला यामध्ये डॉक्टर बॅक्टोज कॉम्बो म्हणजे एन पी केचा कन्सर्शिया बघायला भेटतो. त्यानंतर बॅक्टोरायझा म्हणजे बाराशे I पीचा मायक्रोरायझा डेक्स्ट्रोज बेस आपण यामध्ये देत असतो. त्यानंतर P S B phosphorus solubilising bacteria आणि शेवटचं आपलं झिंक ॲक्टिवेटर. असं हे परिपूर्ण चार पाऊचचं किट तुमच्या प्लॉटला वापरा आणि ह्या प्लॉटसारखा रिझल्ट तुमच्या प्लॉटमध्ये मिळवा. धन्यवाद.